जनहित टीव्ही न्यूज, बातमी प्रत्येकाच्या हिताची.
मिरज शहरातल्या निखिल कलगुटगी खून प्रकरणात मोठी कारवाई झाली आहे. अखेर मुख्य सूत्रधार सलीम पठाण आणि चेतन कलगुटगी पोलिसांच्या ताब्यात आले आहेत. मिरज शहर गुन्हे प्रकटीकरण पथकाने पुणे जिल्ह्यातील लोणावळा येथे सापळा रचून सलीम पठाण, चेतन कलगुटगी, सोहेल तांबोळी आणि विशाल शिरोळे या चौघांना बेड्या ठोकल्या आहेत. निखिल कलगुटगी याचा अठ्ठावीस सप्टेंबर रोजी मिरजेतील गणेश तलावाजवळ धारदार शस्त्रांनी निर्घृण खून करण्यात आला होता. या प्रकरणात आधीच नऊ जणांना आणि दोन अल्पवयींना अटक झाली होती. मात्र मुख्य सूत्रधार फरार होते. पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अपर अधीक्षक कल्पना बारावकर, उप अधीक्षक प्रणील गिल्डा आणि निरीक्षक किरण चौगुले यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक निरीक्षक अण्णासाहेब गादेकर यांच्या पथकाने ही कारवाई केली. पथकाला मिळालेल्या गुप्त माहितीनुसार लोणावळा येथे छापा टाकण्यात आला आणि तिथून दोन्ही मुख्य सूत्रधारांसह एकूण चौघांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. दरम्यान या खुनामागे जुना वैर आणि राजकीय पार्श्वभूमी असल्याचंही समोर आलं आहे. चार ते पाच महिन्यांपूर्वी निखिलचा मामा रोहन कलगुटगी याच्यावर गोळीबार झाला होता आणि त्या प्रकरणात निखिलने मामाला मदत केली होती. हाच राग मनात ठेवून संशयितांनी त्याचा काटा काढल्याचं तपासात स्पष्ट झालं. महत्त्वाचं म्हणजे निखिल कलगुटगीचा एकोणतीस सप्टेंबर रोजी एका पक्षात प्रवेश होणार होता. मात्र सलीम पठाण आणि चेतन कलगुटगी यांनी या प्रवेशाला विरोध केला होता. त्यातूनच राग वाढत गेला आणि अखेर खुनापर्यंत पोहोचला. या प्रकरणात आतापर्यंत एकूण तेरा जणांना पोलिसांनी अटक केली असून आणखी काही जणांचा शोध सुरू आहे. मिरज शहर गुन्हे प्रकटीकरण पथकाच्या या कारवाईचं सर्वत्र कौतुक होत आहे. पक्षप्रवेशावरून सुरू झालेला वाद रक्तरंजित शेवटाला पोहोचला. आता या प्रकरणाचं पुढचं पान काय उलगडतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. पुढील अपडेटसाठी पाहत रहा जनहित टीव्ही न्यूज.
जनहित टीव्ही न्यूज, बातमी प्रत्येकाच्या हिताची.